मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंची शिवसेना आता महाराष्ट्रात कात टाकू लागली आहे. भाजपचे बडे बडे मासे आता उद्धव ठाकरेंच्या गळाला लागू लागले आहेत. संजय राऊतांचा सर्वात मोठा एल्गार, भाजपचा बडा नेता पाच हजार पदाधिकाऱ्यांसह मातोश्रीवरती दाखल, भाजपचा गड उद्ध्वस्त. मित्रांनो, राजकीय गोट्यातून सर्वात मोठी बातमी. संजय राऊत तसे भाजपला एकदम जबरदस्त तडाखा मारणारे नेते आहेत. संजय राऊतांचं नाव काढलं तरी भाजपाच्या तीळ पापड होतो आणि आता याच संजय राऊतांनी भाजपला आसमान दाखवलंय. नाशिक जिल्ह्याचे भाजपचे युवा मोर्चा अध्यक्ष योगेश बर्डे, जिल्हाप्रमुख योगेश बोर्डे यांनी आज आपल्या असंख्य पदाधिकाऱ्यांना घेऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आणि संजय राऊतांना सांगितलं की मला शिवसेनेत काम करायचं आहे. शिवसेना प्रमुखांचं हिंदुत्व भाजपकडे नाही आहे. उद्धव ठाकरे खरे हिंदुत्ववादी आहेत. ठाकरेंची शिवसेना हीच खरी शिवसेना आहे असे योगेश बर्डे यांनी म्हटलं आणि भाजपला सोडत त्यांच्याजवळचे जवळजवळ पाच हजार पदाधिकारी घेऊन त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. आणि हा प्रवेश एवढा भव्य होता की भाजपला जवळजवळ पाच ते सहा मतदारसंघामध्ये फटका बसणार आहे. मित्रांनो, हीच ठाकरेंची ताकद आता भाजपला खूप महागात पडते. आपल्याला काय वाटतंय उद्धव ठाकरेंचा हा प्रवेश, नेमका काय प्रतिक्रिया?